आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कुणाल, जे संघर्ष आहे हा, आणि राजकारण म्हटलं की तो दररोजचा संघर्ष असतो.
असणारच.
मुळात राजकारणाच्या आयुष्यात संघर्ष हा पाचवीला पुजलेला असतो, त्यामुळे संघर्ष आहे, मान्य आहे, चला. पण या परिस्थितीमध्ये rahul gandhiंच्या कोर टीममध्ये जाण्याचं सौभाग्य तुम्हाला मिळालं होतं. युवा नेतृत्व तुमच्यासारखं जे rahul gandhiंच्या टीममध्ये पोहोचण्यासाठी धडपडत असतं, तुम्हाला ती अनायासे संधी मिळाली होती. तुम्हाला केंद्र पातळीवर काम करायला मिळत होतं, राज्यात तुम्हाला जवळजवळ कार्याध्यक्षासारखं पद तुमच्या हो तुमच्याकडे होतं.
कार्याध्यक्ष होतो मी.
मग असं असताना rahul gandhiंच्या या टीमला सोडून द्यावं असं का वाटलं? काय असं झालं की तुम्हाला rahul gandhi आकर्षित करू शकले नाही त्यांच्याकडे किंवा तुम्हाला धरून ठेवू शकले नाही?
कसं झालं आहे माहिती आहे का, rahul gandhiंच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर rahul gandhiंकडे एक जी भावना असली पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, गोरगरीब माणसाचं कल्याण झालं पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे, असेल आणि आहे असं मला एकंदर वाटतं कधीतरी. भारत जोडो यात्रेमध्ये मी त्यांच्यासोबत 8-10 दिवस मी त्यांच्याबरोबर पूर्ण वेळ फिरलो. एका जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे होती, तेव्हासुद्धा मी त्यांच्यासोबत होतो. आहे, राहुलजींनासुद्धा असं वाटतं की चांगलं काहीतरी घडवायची आवश्यकता आहे. परंतु काँग्रेसमध्ये पूर्वी जी एक पद्धत होती, एक थिंक टँक असायचा आणि जो आहे सर्व गोष्टींचं नियोजन करायचा. एक माणूस सर्व गोष्टी घडवू शकत नाही, आपण लक्षात घ्या. एक टीम लागते त्याला, ती टीम निर्माण करण्याची क्षमता rahul gandhi नाही करू शकले. आणि आज जर माझ्यासारख्याला जर विचारलं की नेमकं कोणत्या नेतृत्वाकडे बघून तू काँग्रेसमध्ये राहशील, तर मला तसं राज्यामध्ये किंवा केंद्रामध्ये तसं काही नेतृत्व मला डोळ्याचं, प्रत्येक गोष्ट थोडी rahul gandhiंकडे घेऊन जाऊ शकतो माणूस.
बरोबर आहे, खरं.
तर अशी काही टीम किंवा असं काही नेतृत्व आज मला डोळ्यासमोर दिसत नाही. त्यामुळे थोडं दुर्दैवाने काँग्रेसमध्ये ती एक फार मोठी कमी निर्माण झाली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.